सुरुवात होते चाळकेश्वर उजगाव आणि लोवले दोन्ही संघ आतापर्यंत दोन नंबर जर्सी परिधान केला खेळाडू चाळकेश्वरच्या सात खेळाडूंसमोर दोन एक दोन दोन ची साखळी लावली गेले. आता गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. परत एकदा शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. प्रत्युत्तरच दाखल कन्सेल हा एक जबरदस्त डिफेंड आणि रिडिंग मध्ये माहीर असलेला असा हा आन्सर आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच शांत चढाईत दोन एक दोन ची साखळी लावली गेली. सुंदर बदल इथे पाहायला मिळतोय निश्चितच. आणि परत एकदा शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रत्युत्तरच दाखल दोन एक दोन दोन ची साखळी लावली गेले. सुंदर बदल इथे पाहायला मिळणार आहे. चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय चाळकेश्वर उजगाव आणि आई निनावी लोवले. परत एकदा शांत होताना आपल्या मैदानामध्ये सुखरूप परत प्रत्युत्तर दाखल तीन नंबर जर्सी परिधान केला खेळाडू एक जबरदस्त चढाईपट्टू मानला जातो चाळकेश्वर उजगाव संघाकडून. बोनस आहे दोन एक दोन दोनची साखळी लावली गेले निश्चितच आणि शांत होऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातो.
थर्ड.
प्रत्युत्तर दाखल बजर वाजला गेलाय. धोक्याची घटना वाजली गेली निश्चितच. दोन एमटी रेड झाल्यानंतर तिसरी रेड मात्र जोरदार असते. या रेडिंग मध्ये एकतर समोरच्या संघातील एक खेळाडू बाद करावा लागतो ना तर स्वतः बाद व्हावा लागतो. परत एकदा खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न निश्चितच जबरदस्त चढाई म्हटली जाते आणि खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न आणि निश्चितच एक सुंदर सांघिक पकड पाहिली जाते.
ओके, त्यांचे थर्ड
इकडून सुद्धा बजर वाजला गेलाय. दहा भराट एसटीच आपल्याला
तर सक्सेस झाले पाहिजे, नाही तर गेला.
पाहायला मिळतोय. परत एकदा खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न, जबरदस्त पदारित्य उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न, तेवढ्याच ताकदीने डाव्या कोपऱ्यामध्ये सुद्धा खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न आणि
थर्ड सक्सेस झाले पाहिजे होते.
एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. प्रत्युत्तरच दाखल. आता मात्र चाळकेश्वर उजगाव संघ सज्ज होताना पाहायला जातोय. एक जबरदस्त स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आणि मारण्याचा दावा करतोय आणि एका गुणाची प्राप्ती मात्र केली जाते. परत एकदा सज्ज होताना तीन नंबर जर्सी बलिदान केला खेळाडू एक जबरदस्त चढाईपट्टू आहे.
सुंदर पदार्थ पाहायला मिळणार आहे. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न केला जातोय आणि परत एकदा शांत होताना पाहायला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. प्रत्युत्तरच दाखल. दहा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू निश्चितच सहा खेळाडूसमोर एक एक दोन दोन ची साखळी लावली गेली. बोनस ऑन आहे. शांत चढाई पाहायला मिळते ढवळे संघाकडून.
रांडे याची बॅटरी लो झाली.
खोलवर जाऊन मारण्याचा बोनस मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. बोनस गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जाते. प्रत्युत्तरच दाखल. दोन निश्चितच एक सुंदर होणार खेळाडू पाहायला मिळतोय. कानसरे मोतीलाल कीर्तिमान असा खेळाडू पाहायला मिळतोय. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न, जबरदस्तच चढाई म्हणावी लागेल. परत एकदा शांत होताना पाहायला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. प्रत्युत्तरास दाखल. अकरा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न, डाव्या उजव्या कोपऱ्यातून सुरुवात, मध्यंतरी हाताने गडी मारण्याचा टोकाट, परत एकदा चांगली क्रॉस किक मारण्याचा प्रयत्न केला जातोय. परत एकदा बजर वाजला गेलाय. धोक्याची घंटा वाजली गेली. दोन्ही बाजूने थरथर होते आणि निश्चितच मारल्याचा दावा करतोय आणि एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. जबरदस्त दोन्ही बाजूने खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय. चाळकेश्वर उजगाव आणि आई निनावी लोवले. परत एकदा सज्ज होताना खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न निश्चितच आणि आपल्या मैदानात सुखरूप परत. आता मात्र बोनस ऑफ आहे. एक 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 दोन ची साखळी लावली गेली पाच खेळाडूंसमोर. निश्चितच सुंदर पदाधिकारी पाहायला मिळते. फर्स्ट ऑफ फर्स्ट ची दरम्यान एकदा सामन्यास सुरुवात होते.
मागे नाही, डायरेक्ट एकाच आहे शेवटची.
आता मात्र बजर वाजला गेलाय.
इथं दिसत नव्हता.
निश्चितच थर्ड रेड, दोन एम टी नंतर थर्ड रेड येते.
त्या साईडला होते ना.
या रेड मध्ये आपल्याला एका तरी गुणाची प्राप्ती करावी लागते. निश्चितच खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न. सात खेळाडूंसमोर दोन एक दोन दोन ची साखळी लावली गेली.
थंडी लागते.
बोनस मारण्याचा टोकाट प्रयत्न केला जातोय. निश्चितच शांत चढाई बांधली जाते. आता मात्र दोन गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. परत एकदा सज्ज होताना पाहायला जातोय. निश्चितच एक वरदार यष्टीचा खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न शांत होताना पाहायला जातोय. आणि आता मात्र
बहुत दिलाय.
Raider raider safe single point. एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. प्रत्युत्तरास दाखल. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न जबरदस्त पदारित्य पाहायला मिळते. परत एकदा शांत होताना पाहायला जातोय
फेक.
आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला.